विकास कामांच्या झंझावाताने तारदाळ खोतवाडीमधील विरोधक हतबल: आमदार आवाडे. तारदाळ खोतवाडीमध्ये गेल्या 2 वर्षात पाण्याची दुर्दशा झालेली असून नवीन चालू असलेली जलजीवन योजना चांगल्या पद्धतीने राबवणे गरजेचे आहे. तर दोन्ही गावातील प्रत्येक नळ कनेक्शन धारकाला कोणतेही शुल्क न देता मोफत नळ कनेक्शन देणार आहे. तसेच या योजनेच्या अनेक तक्रारी माझ्याकडे आल्या असून योजनेतील त्रुटी दूर करून ही योजना चांगल्या पद्धतीने चालू करण्याच्या दृष्टीने लक्ष देणार असल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले. तसेच तारदाळ खोतवाडीसाठी नवीन पोलीस स्टेशन मंजूर झाले असून जागा उपलब्ध होताच लवकरच ते सुरू करण्याचे प्रयत्न करणार आहे. तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा तारदाळ निमशिरगाव हा रस्ता मंजूर केला असून या रस्त्याचे कामही लवकरच सुरू होईल. यासह अनेक विकास कामे तारदाळ खोतवाडीसाठी मंजूर केली आहेत. एवढ्या मोठ्या विकास कामामुळे विरोधक हतबल झाले असून टीका करण्यापलीकडे कोणतेही काम शिल्लक राहिले नाही, असे वक्तव्य आमदार प्रकाश आवाडे यांनी खोतवाडी येथे विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना केले. आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यातून मंजूर झालेला खोतवाडी तारदाळ ते हातकणंगले रस्ता मजबूतीकरण कामाचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थित खोतवाडी येथे संपन्न झाला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून 2 कोटी 60 लाखांचा रस्ता मंजूर झाला असून रस्त्याच्या दोन्ही बाजूस मजबूत गटारींचाही समावेश करण्यात आला आहे. यावेळी कोरोची जिल्हा परिषद ताराराणी अध्यक्षपदी अमर खोत यांची निवड झाल्याबद्दल आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जवाहर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अण्णासाहेब चौगुले, संजय केंगार, राजाराम बोंगार्डे, सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे, निर्मला खोत, सुजाता स्वामी, माजी सरपंच संजय चोपडे, अमर खोत, करण खोत, सूर्यकांत जाधव, सचिन चौगुले, वैभव पोवार, चंद्रकांत खोत, पवन शिंदे, तुकाराम माने, बापू चोपडे, ग्रामपंचायत सदस्य अनिल माने, शोभा कांबळे, शिल्पा पोवार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.